नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र रक्षक या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील व्हिडिओ आपण पाहिला होता मुंबई जिल्हा 2024 विशेष माहिती भाग 1 पाहिला होता. त्यामध्ये सर्व महत्त्वाचे क्वेश्चन, Mumbai चे झालेले चालू घडामोडीचे क्वेश्चन, महत्त्वाचे जिल्ह्यावरतील प्रश्न ते आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहे. तसेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून येणारे प्रश्न आणि महत्त्वाचे प्रश्न Mumbai जिल्ह्यावरतील ते सर्व प्रश्न आपण ह्या व्हिडिओमधून कव्हर करून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चॅनलवर कोणी नवीन विद्यार्थी असतील किंवा जुने विद्यार्थी असतील व आपल्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यास तुम्हाला लगेचच त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम प्रश्न मित्रांनो पाहू आपण. प्रश्न पहिला आहे, Mumbai उच्च न्यायालयाच्या सध्या मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर Mumbai उच्च न्यायालयाचे सध्या मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर सध्या देवेंद्र उपाध्याय 47वे हे Mumbai उच्च न्यायालयाचे सध्या मुख्य न्यायाधीश आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न पाहू आपण भावांनो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, Mumbai उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? तर Mumbai उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते? MC Chagla हे Mumbai उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश होते. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया, Mumbai उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली आहे? तर Mumbai उच्च न्यायालयाची स्थापना कधी झालेली आहे? 14 ऑगस्ट 1862 साली झालेली आहे. आणि Mumbai विद्यापीठाचे पहिले कुलगुरू कोण होते? तर Mumbai विद्यापीठाचे पहिले कुलगुरू विल्यम यार्डले हे सध्या Mumbai विद्यापीठाचे पहिले कुलगुरू होते, लक्षात ठेवा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे की व्हिडिओ कसा आहे, प्रश्न कसे आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू, Mumbai विद्यापीठाचे सध्याचे कुलगुरू कोण आहेत? तर Mumbai विद्यापीठाचे सध्याचे कुलगुरू कोण आहेत? तर रवींद्र कुलकर्णी हे सध्या Mumbai विद्यापीठाचे सध्याचे कुलगुरू आहेत. आणि Mumbai विद्यापीठाची स्थापना कधी झाली आहे? तर Mumbai विद्यापीठाची स्थापना 18 जुलै 1857 साली झालेली आहे. त्याने पुढील प्रश्न आपण पाहू, Mumbai शहर जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर Mumbai शहर जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर हे आहेत. त्यानंतर Mumbai उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर Mumbai उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा हे सध्या Mumbai उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया, Mumbai महानगरपालिकेच्या सध्याच्या महापौर कोण आहेत? तर Mumbai महानगरपालिकेच्या सध्याच्या महापौर किशोरीताई पेडणेकर या सध्या Mumbai महानगरपालिकेच्या सध्याच्या महापौर आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न आपण पाहूया, Mumbai वरती झालेले प्रश्न, येणारे प्रश्न. Mumbai महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त कोण आहेत? तर Mumbai महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त भूषण गगराणी हे सध्या Mumbai महानगरपालिकेचे आयुक्त आहेत. Mumbai महानगरपालिकेचे पहिले शरीफ कोण होते? IMP प्रश्न आहे, खूप रिपीट झालेला प्रश्न आहे मित्रांनो. तर भाऊदाजी लाड हे Mumbai महानगरपालिकेचे पहिले शरीफ होते, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न, Mumbai महानगरपालिकेचे शरीफ हे पद भूषवणारे एकमेव क्रिकेटर कोण? तर Mumbai महानगरपालिकेचे शरीफ हे पद भूषवणारे एकमेव क्रिकेटर सुनील गावस्कर हे आहेत. खूप IMP प्रश्न आहे मित्रांनो. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. बृहन्मुंबई महानगरपालिकेची स्थापना कधी झाली आहे? तर बृहन्मुंबई महानगरपालिकेची स्थापना सन 1889 साली झालेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायचा आहे, इतरांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. Mumbai महानगरपालिका अधिनियम कोणत्या वर्षीचा आहे? तर Mumbai महानगरपालिका अधिनियम सन 1888 सालचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, Mumbai महानगरपालिकेची एकूण सदस्य संख्या किती आहे? तर Mumbai महानगरपालिकेची एकूण सदस्य संख्या 236 आहे. त्यानंतर भाभा अणुसंशोधन केंद्राची स्थापना कधी करण्यात आली? तर भाभा अणुसंशोधन केंद्राची स्थापना 3 जानेवारी 1954 साली करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पाहू, IMP प्रश्न. Mumbai उपनगर जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर Mumbai उपनगर जिल्ह्यामध्ये 3 तालुके आहेत. त्यामध्ये कुर्ला, अंधेरी आणि बोरिवली हे सध्या Mumbai उपनगर जिल्ह्यामध्ये 3 तालुके आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. कोणत्या वर्षी पोर्तुगीजांनी इंग्रजांना Mumbai भेट म्हणून दिले? तर कोणत्या वर्षी पोर्तुगीजांनी इंग्रजांना Mumbai भेट आदर म्हणून दिले आहे? तर सन 1961 मध्ये पोर्तुगीजांनी इंग्रजांना Mumbai भेट आदर म्हणून दिलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. आणि आदर म्हणून दिले होते ते कशा स्वरूपात दिले होते? तर इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा पोर्तुगाल आणि राजकन्या कॅथरीन ब्रागंझा विवाह होता त्यांचा, आणि त्या निमित्ताने त्यांनी आपल्याला Mumbai हे पोर्तुगीजांनी आदर म्हणून दिलेले आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. कोणत्या वर्षी इंग्रजांनी आपले मुख्यालय सुरतवरून Mumbai येथे हलवले आहे? तर कोणत्या वर्षी इंग्रजांनी आपले मुख्यालय सुरतवरून Mumbai येथे हलवले? सन 8 साली इंग्रजांनी आपले मुख्यालय सुरतवरून Mumbai येथे हलवले आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पाहू. राष्ट्रीय काँग्रेसची पहिली बैठक Mumbai मध्ये कोणत्या ठिकाणी झाली? तर राष्ट्रीय काँग्रेसची पहिली बैठक Mumbai मध्ये गोकुळदास तेजपाल संस्कृत महाविद्यालय या ठिकाणी झालेली आहे. पुण्यामध्ये होणार होती, पण तिथे प्लेगच्या साथीमुळे Mumbai मध्ये झालेली आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे आणि पहिला Mumbai स्पेशल व्हिडिओ भाग 1 बघून घ्यायचा आहे. खूप IMP आहे तो, तुम्हाला येणाऱ्या एक्झामला नक्कीच फायदा होईल. गेटवे ऑफ इंडियाची वस्तू कोणत्या शहरात आहे? गेटवे ऑफ इंडिया ही वस्तू कोणत्या शहरात आहे? Of course gateway of India ही Mumbai शहरामध्ये आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू.
गेटवे ऑफ इंडियाची उंची किती आहे? तर गेटवे ऑफ इंडियाची उंची 26 मीटर म्हणजेच 85 फूट आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, गेटवे ऑफ इंडियाची पायाभरणी कधी करण्यात आली? तर गेटवे ऑफ इंडियाची पायाभरणी 31 मार्च 1913 रोजी करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. Mumbai तील गेटवे ऑफ इंडिया ही वस्तू कोणत्या बंदरावर उभारण्यात आलेली आहे? तर Mumbai तील गेटवे ऑफ इंडिया ही वस्तू Mumbai तील कोणत्या बंदरावर उभारण्यात आलेली आहे? अपोलो बंदर या ठिकाणी Mumbai तील गेटवे ऑफ इंडिया ही वस्तू उभारण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. गेटवे ऑफ इंडियाचे उद्घाटन कधी करण्यात आले? तर गेटवे ऑफ इंडियाचे उद्घाटन 4 डिसेंबर 1924 रोजी करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू. गेटवे ऑफ इंडियावरील शिलालेखात रोमन अंकात काय लिहिले आहे? IMP प्रश्न आहे. तर गेटवे ऑफ इंडियावरील शिलालेखात रोमन अंकात काय लिहिलेले आहे? MCMXI म्हणजेच रोमन अंकात 1911, म्हणजेच त्याची स्थापना कधी झाली असं लिहिलं असेल. रोमन अंकात काय लिहिलेलं आहे? 1911 MCMXI Roman अंकात लिहिलेलं आहे. IMP प्रश्न आहे मित्रांनो, नोट डाऊन करा. त्यानंतर पुढील प्रश्न पाहू. मित्रांनो, चालू घडामोडीचे प्रश्न 7 जुलैपासून 4 ऑगस्टपर्यंत जेवढेही झालेले आहेत रिपीटेड प्रश्न चालू घडामोडीचे, त्या जिल्ह्यांवरील स्पेशल सेपरेट आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, जे की फक्त चालू घडामोडीचे व्हिडिओ आहेत, ते पाहून घ्यायचं आहे, कारण का येणाऱ्या एक्झामला तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होऊन जाईल. त्यानंतर पुढील प्रश्न, गेटवे ऑफ इंडियाचे वास्तुकार कोण आहेत? तर गेटवे ऑफ इंडियाचे वास्तुकार कोण आहेत? George Wittet. George Wittet हे गेटवे ऑफ इंडियाचे वास्तुकार आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, गेटवे ऑफ इंडिया कोणाच्या भेटीचे स्मारक म्हणून निर्माण करण्यात आले? तर गेटवे ऑफ इंडिया कोणाच्या भेटीचे स्मारक म्हणून निर्माण करण्यात आले आहे? तर राजा पाचवा जॉर्ज व राणी मेरी, 2 डिसेंबर 1911ला निर्माण करण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा, त्यांचे स्मारक राजा पाचवा जॉर्ज व राणी मेरी. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. Mumbai तील कोणत्या वस्तूला भारताचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते? तर Mumbai तील कोणत्या वस्तूला भारताचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते? गेटवे ऑफ इंडिया या वस्तूला भारताचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते. आणि इंडिया गेट कुठं आहे? दिल्ली येथे आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालय कोणत्या ठिकाणी व कधी उभारण्यात आले? तर प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालय कोणत्या ठिकाणी व कधी उभारण्यात आले? 11 नोव्हेंबर 1905मध्ये Mumbai येथे उभारण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालयाचे नवीन नाव काय आहे? तर प्रिन्स ऑफ वेल्स संग्रहालयाचे नवीन नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू.
Mumbai मधील राजाबाई क्लॉक टॉवर घंटाघर हे Mumbai इंग्लंडमधील कोणत्या वस्तूच्या धर्तीवर उभारण्यात आले आहे? तर Mumbai मध्ये जे राजाबाई क्लॉक टॉवर म्हणजे घंटाघर म्हटले जाते ते इंग्लंडमधील कोणत्या वस्तूच्या धर्तीवर उभारण्यात आले आहे? तर इंग्लंडमधील लंडन शहरातील बिग बेन या धर्तीवरती उभारण्यात आलेला आहे. आणि प्रश्न आहे मित्रांनो. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. राजाबाई टॉवर उभारण्यासाठी त्यांच्या आई राजाबाई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कोणी 2 लाख रुपये देणगी दिली होती? तर कोणी 2 लाख रुपये देणगी दिली होती राजाबाई टॉवर उभारण्यासाठी? तर प्रेमचंद रायचंद यांनी 2 लाख रुपये देणगी दिली होती. हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. Mumbai शेअर बाजाराची स्थापना कधी झाली? तर Mumbai शेअर बाजाराची स्थापना 9 जुलै 1875 साली झालेली आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि इतरांना आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून आपले सबस्क्रायबर वाढतील. त्यानंतर पुढील प्रश्न, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज इमारत Mumbai मध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज इमारत दलाल स्ट्रीट या ठिकाणी Mumbai मध्ये आहे. हा पण प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. राष्ट्रीय शेअर बाजाराचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर राष्ट्रीय शेअर बाजाराचे मुख्यालय Mumbai या ठिकाणी आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान Mumbai मध्ये कोणत्या ठिकाणी आहे? IMP प्रश्न आहे, खूप वेळा रिपीट झाला आहे. तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान Mumbai मध्ये बोरिवली या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. Mumbai मध्ये कोणत्या ठिकाणी दूध प्रक्रिया व शीतकरण उद्योग चालतात? तर Mumbai मध्ये कोणत्या ठिकाणी दूध प्रक्रिया व शीतकरण उद्योग चालतात? तर आरे कॉलनी गोरेगाव येथे Mumbai मध्ये दूध प्रक्रिया व शीतकरण उद्योग चालतात. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. Mumbai तील सोने आणि हिऱ्यांच्या व्यापारासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? तर Mumbai तील सोने व हिऱ्यांच्या व्यापारासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते आहे? तर झवेरी बाजार हे ठिकाण Mumbai तील प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. हा पण प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर पुढील प्रश्न, तारापोरवाला मत्स्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर तारापोरवाला मत्स्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? Mumbai येथे सन 1951 साली उभारण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, ताजमहल हॉटेल वस्तू Mumbai त कोणी व कधी उभारली आहे? तर ताजमहल हॉटेल वस्तू Mumbai त जमशेदजी टाटा यांनी 1904 मध्ये उभारली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. नवी Mumbai महानगरपालिकेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? IMP प्रश्न आहे मित्रांनो. तर नवी Mumbai महानगरपालिकेचे मुख्यालय वाशी या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. बांद्रा वरळी सी लिंकची लांबी किती आहे? तर बांद्रा वरळी सी लिंकची लांबी 5.6 किलोमीटर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया.
बांद्रा वरळी सी लिंक हे अधिकृत नाव आहे. तर बांद्रा वरळी सी लिंकचे अधिकृत नाव काय आहे? तर बांद्रा वरळी सी लिंकचे अधिकृत नाव आहे राजीव गांधी सागर सेतू. लक्षात ठेवा, IMP प्रश्न आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. भारतातील सर्वात मोठी झोपडपट्टी कोणत्या ठिकाणी आहे? तर भारतातील सर्वात मोठी झोपडपट्टी धारावी, Mumbai येथे आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. जिना हाऊस ऐतिहासिक वस्तू कोणत्या ठिकाणी आहे? तर जिना हाऊस ही ऐतिहासिक वस्तू Mumbai या ठिकाणी आहे. हा पण प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, Mumbai तील सैनिक प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेचे नाव काय आहे? तर Mumbai मध्ये जे सैनिक प्रशिक्षण देणारी संस्था आहे त्याचं नाव काय आहे? INS Rajendra. लक्षात ठेवा, IMP आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. नाबार्ड बँकेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर नाबार्ड बँकेचे मुख्यालय Mumbai या ठिकाणी आहे. तसेच स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय Mumbai या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? RBI, reserve bank of इंडियाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर Mumbai या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं, सुधारित प्रश्न केलेला आहे. मागील व्हिडिओमध्ये प्रश्न होता Mumbai मध्ये प्रश्न 50वा आहे, Mumbai मध्ये कोणी व कधी पहिली कापड गिरण सुरू केली होती? तर Mumbai मध्ये पहिली कापड गिरण सन 1854मध्ये नानाभाई कावसजी दावर यांनी सुरू केलेले होते. मागल्या व्हिडिओमधला प्रश्न सुधारित केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमध्ये प्रश्न कसे वाटले कमेंट करायचे आहे आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे. इतर मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, आपल्या ग्रुपवरती शेअर करायचा आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. तर पुन्हा लवकरच भेटू Mumbai police विशेष 2024 भाग 3मध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.